तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Akot शहरातील नामांकित अशा श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गजानन केशवराव फुंडकर यांना संस्थेतीलच अजय हिंगणकर या शिक्षकाने अश्लील शिवीगाळ केल्याची तक्रार बारा जुलै रोजी अकोट शहर पोलिसात दाखल करण्यात आली आहे. शहरातील दर्यापूर मार्गावर असलेल्या श्रद्धासागर येथे बारा जुलै रोजी दुपारी बारा वाजता स्वर्गीय बी टी धांडे यांचा स्मृतिदिनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याच कार्यक्रमाला शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट गजानन केशवराव फुंडकर व इतर प्रमुख पाहुणे मंडळींना आमंत्रित करण्यात आले होते. कार्यक्रम सुरू असताना दर्यापूर तालुक्यातील भामोद येथील शिवाजी शिक्षण संस्थेच्या हायस्कूलवर शारीरिक शिक्षण असलेला अजय पंजाबराव हिंगणकर याने संस्थेअंतर्गत बदलीच्या कारणावरून संस्थेचे उपाध्यक्ष गजानन फुंडकर यांना अश्लील शिवीगाळ केली. या सर्व प्रकारामुळे उपाध्यक्ष गजानन फुंडकर यांना चांगलाच मनस्ताप झाला व त्यांनी झालेल्या प्रकाराबद्दल बारा जुलै रोजी दुपारी अकोट शहर पोलीस स्टेशनला कालवाडी येथील रहिवासी शिक्षक अजय पंजाबराव हिंगणकर विरुद्ध अश्लील शिवीगाळ केल्याची तक्रार दाखल केली आहे. अकोट शहर पोलिसांनी फिर्यादी ॲडव्होकेट गजानन पुंडकर यांच्या तक्रारीवरून अजय पंजाबराव हिंगणकर विरुद्ध गुन्हा नोंदवला आहे. पुढील तपास अकोट शहर पोलीस करीत आहेत. M C N news मराठीकरिता विशाल आगरे, अकोट.